तांदूळ, मैदा, गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ, रवा, पोहे, साखर, दूध, दही, खोबरं, इडली, बर्फी, पनीर, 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 बर्फी, मीठ, मीठ घेतलं, मीठ, खरवस, तूप, ताक.
कांदा, ज्वारीचं पीठ, भात, इडली, दूध, खरवस,
दही.
पीठ, खरवस, तीळ. नाही, मी नाही सांगितलं आता. साबुदाण्याची पापडी, बटाट्याची पापडी. हा, हे कोणाला आलेलं नाही का?
Thank you sir. का हां, या शेवटच्या आहेत बरं का ह्या प्लेयर.
कापूर, तांदूळ, गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ, ज्वारीपासून बनवलेले पदार्थ, खरवस, दूध, ताक, मलई, त्यानंतर रवा, मैदा, तांदूळ, खोबरं, खसखस, त्यानंतर रव्याचे लाडू, मैद्यापासून बनवलेले शिरा, उपमा, पांढरा उपमा, त्यानंतर ज्वारीचे पापड, चिप्स, त्यानंतर तांदळाचे पापड, कुरवडी, त्यानंतर ताक, पनीर, त्यानंतर साय, मलई, मैदा.
दही.
डबल सांगितलं तरी काउंट एकच होणार आहे. अरे, माझा वेळ जातोय ना.
रवा, तांदूळ, इडली, डोसा, उत्तप्पा, मीठ, खायचा सोडा, बर्फ, टरबुजाच्या बिया, बस.
असं आहे, जिकडे गेलं ना तिकडचं सगळं काढायचं.
थांबा, चिप्स, तांदळाची पापडी, कुरड्या, नाही नाही, शेवया, हात शेवया. सांगायचा मुद्दा हा आहे, मला सांगायचं जे होतं ते शेंद्रे सरांमुळे थोडंसं ते अपवाद ठरलेले, पण एखादा अपवाद असू शकतो. हा, ते स्वयंपाक करतात. मुलींनो आणि महिलांनो, स्त्रियांकडे शब्दसाठा जास्त असतो, त्यामुळं मुली आणि महिला यांच्याकडे शब्दसाठा. या सगळ्या मुली महाविद्यालयीन मुली आहेत, यांनी स्वयंपाकघरामध्ये प्रत्यक्ष कामच केलेलं नाही. आणि शेंद्रे सर जरी पुरुष असले तरी ते स्वयंपाक करतात आणि ते मातृहृदयी आहेत, त्यामुळं त्यांना हे शब्द अधिकचे माहीत होते. पण लक्षात ठेवा की आपण मुली आणि महिला म्हणून पुरुषांपेक्षा शब्दसाठा किंवा अनेक गोष्टी आपल्याकडे जास्त आहेत. म्हणजे गर्भाशय तर निसर्गाने दिलेलं आहेच, त्याच्या अनुषंगानं तर अनेक उत्तम उत्तम गोष्टी आपल्याला मिळालेल्या आहेतच, पण भाषेच्या बाबतीत सुद्धा पुरुषांपेक्षा महिला अधिक समृद्ध असतात. त्याला काही अपवाद असू शकतील बरं का. संत ज्ञानेश्वर, संत तुकोबाराय असे पुरुष अपवाद पुरुष आहेत. शेंद्रे सर सुद्धा अपवाद पुरुष आहेत. त्यामुळं मुलींनो आणि महिलांनो, तुम्ही स्वतःला कोणापेक्षाही कमी समजायचं काही कारण नाही. फक्त आपली निरीक्षण शक्ती आणि व्यक्त होण्याची इच्छा पाहिजे. आता त्याच्यानंतर आपण तिसरा गेम घेणार आहोत.
छत्रपती शहाजी महाराज. मल्हारराव होळकर. मल्हारराव होळकर.
आता इकडच्या गटाकडे न्या.
अभिमन्यू.
आलं लक्षात? आता इकडे युद्धामध्ये महिलांची नावं सांगायची आहेत.
झाशीची राणी, तारा राणी,
हम्म.
कित्तूर राणी चन्नम्मा, येसुबाई, अहिल्यादेवी होळकर, राणी दुर्गावती,
शेवटची.
उद्धव ठाकरे, नरेंद्र मोदी,
हा, थांबा, आता इकडच्या गटाकडे.
बाळासाहेब ठाकरे, ममता बॅनर्जी, पंकजाताई मुंडे, सुप्रिया सुळे,
हा.
इंदिरा गांधी.
द्रौपदी मुर्मू आणि पाटील मॅडम राष्ट्रपती. प्रतिभाताई पाटील. रजनीताई पाटील.
हा, थांबूया थांबूया. आता कृपया सगळ्यांनी मोबाईल बंद करा बरं. तुम्ही काही जण मोबाईलमध्ये सर्च करत आहेत. आताचा हा पुढचा प्रश्न जो आहे ना, तो खूप महत्त्वाचा प्रश्न आहे आणि ज्यांना ज्यांना उत्तर येतं ना त्यांनी कृपया हात वर करायचा. इकडच्या गटाला प्रश्न आहे, क्रिकेटर्सची नावं सांग. मला वाटलं नव्हतं की तिला एखादं उत्तर येईल, पण ठीक आहे. आणखीन दुसरा प्रश्न, पुरुषांची नावं येत असणार आहेत, तुम्हाला माहिती आहे पुरुषांनी राज्यघटना लिहिली? हात वर करा. हा, सांगा. हा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, घटनेचे शिल्पकार. अरे कॉमन उत्तर नका देऊ प्लीज. हा, आपल्याला जिंकायचं आहे ना. डॉक्टर राजेंद्र प्रसाद, पंडित जवाहरलाल नेहरू. हा, पुरुषांची तीन आली. सांगा मुलींनो, महिलांनो. महात्मा गांधी राज्यघटनेच्या लेखन कार्यात नव्हते, संविधान सभेत नव्हते महात्मा गांधी. बघा, महिला असून महात्मा गांधींची नोंद करतायत. पुरुषांचा इतिहास तुम्हाला माहीत आहे, पुरुषांची नावं माहीत आहेत, युद्ध करणाऱ्या पुरुषांची नावं माहिती आहेत, पण हिटलर मुसोलिनीपर्यंत आला नाहीत. पण इंदिरा गांधी सुद्धा त्यांचं नाव युद्ध या ह्याच्यामध्ये यायला हवं होतं. विद्यार्थिनींनो, तुम्हाला माहीत नसेल, पाकिस्तानपासून जो बांगलादेश झालेला आहे त्याला इंदिरा गांधी कारणीभूत होत्या, पण आम्हाला हा इतिहास माहीत नाही. आम्हाला पुरुष क्रिकेटर्सची खूप नावं माहीत आहेत.